आग्रा रोडला जोडणाऱ्या संपूर्ण वडजाई रस्त्याच्या कामासाठी आमदार फारुख शाह यांनी तीन टप्प्यांमध्ये 18 करोड रुपये शासनाकडून मंजूर करून आणले होते. हा रस्ता व्हावा म्हणून या भागातील नागरिकांनी वेळोवेळी पूर्वीच्या लोकप्रतिनिधींना निवेदन दिले होते, परंतु या रस्त्यावर फक्त राजकारण करण्यात आले, मात्र रस्ता करण्यात आलेला नव्हता. आमदार फारुख शाह निवडून आल्यानंतर लोकांची समस्या पाहून या रस्त्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करून काँक्रिटीकरणासाठी सुमारे 18 करोड रुपये मंजूर करून आणले. आज यंग एकता चौक ते कसाबवाडा मस्जिदपर्यंतच्या रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचे शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. हा रस्ता वडजाई हायवेपासून ते मच्छी बाजारपर्यंत जोडण्यात आलेला आहे. या रस्त्यावर पिंपरी, वडजाई, सौंदाणे या भागातील नागरिकांव्यतिरिक्त शहरातील अल्पसंख्याक भागातील शेकडो नागरिक रहदारी करतात. या रस्त्यावर सुमारे 50% लोकसंख्या अल्पसंख्याक लोकांची असून या रस्त्याची 5 वर्षांपूर्वीच फार मोठी दुर्दशा झाली होती. आज आमदारांच्या हस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करून लवकरच नागरिकांसाठी रस्ता होईल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी सलीम शाह, मुख्तार अन्सारी, डॉक्टर दीपश्री नाईक, फातिमा अन्सारी, सिकंदर शाह, मौलवी शकील, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 13 मधील रस्ता कसाबवाडा मशीदपासून तर 80 फुटी रोडपर्यंत ह्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे उद्घाटन आज हाजी सिकंदर शाह साहेब यांच्या अध्यक्षतेखाली माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. हा रस्ता खरं तर संपूर्ण मुस्लिम मुस्लिम बहुल भागातून जाणारा असल्यामुळे मागचे जे आमदार होते, जे लोकप्रतिनिधी होते, त्यांनी ह्या रस्त्यावर अजिबात लक्ष दिलं नाही. अनेक वेळा त्यांनी उद्घाटने केली, नारळ फोडले आणि खोबरा खाऊन निघून गेले, परंतु अद्याप ह्या रस्त्याचा काम करण्यात आलेला नव्हता.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.